या ठिकाणी कव्हरच्या डोक्यावर नक्कीच ठाकरे यांच्या हाताला चेंडू लागून गेला असेल.
वो दीवार भी गिरी चलती है ना दादागिरी, अपन की दादागिरी, दादागिरी, अपन की दादागिरी.
Thank you, thank you DJ, thank you, thank you DJ. नक्कीच सुंदर फटका आपण कव्हरच्या डोक्यावरनं मारला गेला. खाकळ यांच्या थोडासा हातावरनं गेला आणि खाकळ यांच्या हातावरनं गेला. हो, परंतु कमबॅक केले गोलंदाजांनी या ठिकाणी. डीओटी डॉट स्वरूपात चेंडू, चौकार नक्की आला असेल, परंतु नंतरचा कमबॅक आपण पाहतोय. डीओटी डॉट स्वरूपात चेंडू, धावसंख्या आली ती 5 धावा. शेवटचा चेंडू असेल पहिल्या षटकातला. 73 धावांचं आव्हान असेल जय श्रीराम संघापुढे. 73, 73, 5 runs only. पहिलं षटक चालू आहे आणि आघाडीचा तुफानी फटकेबाज फलंदाज शुभम तंबूच्या आश्रयाला, परंतु खोल्लाम तेवढ्याच ताकदीचा फलंदाज आहे. हो, सुंदर फटका या ठिकाणी. उंच माझा झोका येतोय षटकार, 6 धावा. डीजे लावा.
आले मी आज, असं नका बघू अहो, येते मला लाज. केला शृंगार आज, घातलं असा, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. फिरवारी कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा.
Thank you, thank you DJ. नक्कीच आपण पहिलं षटक पाहिले. पहिल्या चेंडूवरती नक्की शुभम झेलबाद झाला असेल, परंतु त्यानंतर कमबॅक केले प्रतीक खोलम यांनी. सुंदर फटका आपण कव्हरच्या डोक्यावरनं, षटकार, 6 धावा. संघाची धावसंख्या 1 बाद 11 धावा. सामना नक्कीच रंगतदार होईल, ते मात्र शंका नाहीये, कारण दोन्ही संघामध्ये चांगल्या प्रकारचे फलंदाज गोलंदाजा भरणं मी पहिल्यांदाच सांगितलं होतं. क्षेत्ररक्षण सुद्धा सुंदर आहे. तर सुंदर झेल आपण पाटील यांच्याकडनं पाहिला. स्वतः गोलंदाजीला आलेत. हो, या ठिकाणी सुंदर फटका खेळला गेला, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण खाकाळ यांच्याकडनं आपण पाहतोय. केवळ आणि केवळ एका धावेवरती समाधान मानावं लागते. धावसंख्या आली ती 12. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 73 धावा, 73 आव्हान आहे जय श्रीराम संघाच्या संघापुढे. सामना नक्कीच चुरशीचा होईल. शेवटचा सामना असेल आजच्या दिवसातला. हो, सुंदर गोलंदाजी या ठिकाणी, हलकासा खेळून काढलाय आणि एका धावेवरती पुन्हा समाधान मागते. मला वाटतं थोडेसे मोठे फटके खेळावे लागतील, परंतु सावध भूमिका घेतली. पॉवर प्लेचं दुसरं षटक आहे. धावसंख्या 13.
या ठिकाणी थोडस खराब क्षेत्ररक्षण खाकाळ यांच्याकडनं, परंतु एका धावेवरती समाधान मानावं लागते. वाटतं धावसंख्येची गती तुम्हाला जर वाढवायची असेल तर मोठे फटके खेळावे लागतील, थोडासा धोका पत्करावा लागेल, कारण धावसंख्या 73 गाठायची आपल्याला, 73. ओ सुंदर गोलंदाजी या ठिकाणी, अतिशय चपळाईने आपण हा चेंडू अडवला गेलाय आणि DOT dot स्वरूपाचा चेंडू. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी थोडं जोखीम घ्यावं लागेल थोडेसे मोठे फटके खेळण्यासाठी. हो या ठिकाणी चला, या ठिकाणी थर्ड अंपायरचा कॉल आहे, वाईड साठी असेल.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
Thank you, thank you DJ. बोला सर. या या इकडे सर, इकडे तुम्ही मारणे सर. सर वाईड आहे या ठिकाणी थर्ड अंपायरचा कॉल आलाय, वाईड स्वरूपाचा चेंडू असेल.
किती बॉल झाले? बॉल किती आले? बॉल एक बॉल. 2 ओव्हर किती? 2 ओव्हर 17.
या ठिकाणी येतोय चौकार, 4 धावा. धाव संख्या ती 21. डीजे लावा. Thank you, thank you DJ. या ठिकाणी इतकेच आपण चौकार बघतोय आणि धावसंख्या झाली ती 1 बाद 21 धावा. तिसरं षटक प्रगतीपथावर, 73 धावांचं आव्हान असेल. अजूनही 52 धावा, 52 ना? 23 चेंडू आणि 52 धावा. हो, या ठिकाणी काय चमत्कार पाहतोय आपण. चेंडू जातोय सीमा रेषा पार, चौकार, 4 धावा.
आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधात बोट कोणी चाटवा. हो, मला लागलाय खोकला.
संजय.
नवीन फलंदाज आलेला आहे सूरज. उत्कृष्ट असा चेंडू, वाईड यॉर्कर.
जिंकण्यासाठी समीकरण आहे 20 चेंडू आणि 48 धावा. अजून एक सुंदर असा यॉर्कर स्वरूपाचा चेंडू. लॉंग ऑफला सिंगल. धावसंख्या होते 26. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू. स्ट्राईकवर आहे प्रतीक. शेवटच्या चेंडूवर सिंगल. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 27. आणि जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 46 धावा.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
चौथं षटक सुरू होतंय. बॉलिंगसाठी आलेले आहेत मोहन पाटील. 18 चेंडू आणि 46 धावा. सुंदर असं running between the wicket. Kollam यांच्या 2 धावा. धावसंख्या होते 29.
मोहन पुढचा चेंडू आणि ड्राईव्हचा फटका, चेंडू गॅपमध्ये आणि 4 धावा. प्रतीक खोलम. Thank you DJ. आपण ऐकतो स्कॉटलँडचं संगीत सनी कजबी यांच्याद्वारे. आणि ड्राईव्हचा फटका, प्रतीक खोल्लम ऑन फायर.
रिव्हर्स चेंडू हवेमध्ये, चेंडू झेल होतोय का? नाही. वन बाउन्स, टू बाउन्स आणि चेंडू सीमारेषा पार.
बागों में मोर, जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर हो रामा. जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर हो रामा. बाली उमर, बाली उमर, मुझे लगता है डर, मैं जाऊं किस ओर हो रामा.
धावगतीला आता धावगती वाढतीये. प्रतीक खोल्लम, सकाळपासून बॅट शांत होती. लागोपाठचे दोन चौकार. मोहन पाटील याच्यावरती हल्ला. दोघांनी टोपी घातली, एकाने उलटी एकाने सरळ. यावेळेस मोठा फटका करायचा प्रयत्न. 14 चेंडू आणि 36 धावा अजूनही विजयासाठी जय श्रीराम संघाला. फार मोठं आव्हान उभं केलं होतं श्री छत्रपती संघाने. भूषण ढमाले कॅल्क्युलेशन सांगतात 2 बॉल मध्ये 12 यायला पाहिजेत. रिव्हर्सचा प्रयत्न आणि यावेळेस प्रयत्न फसला. अपील होतंय. पंचांचा निर्णय अंतिम राहील. नाना बाबर मुख्य पंचांच्या भूमिकेत. बिल्ली बाउंडर सारखे जास्त प्रतिक्रिया देत नाहीत. प्रतीक खोल्लम या चेंडूवरती किती धावा जमा करणार? कानमंत्र दिलाय. सर्व तर आपण आवाज पाहतोय, क्षेत्ररक्षण आवाज, फलंदाजीमध्ये आवाज. ऑफस्टंपच्या बाहेर मारण्याचा प्रयत्न आणि ऑफस्टंपचा चेंडू लेगला खेळण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडू. 12 चेंडू आणि 35 धावा.
PFX, PFX.
త్రిశూలమెకు పెట్టినవమ్మా, దున్నపోతు చుట్టు పెట్టినవమ్మా, త్రిశూలమెకు పెట్టినవమ్మా, దున్నపోతు చుట్టు పెట్టినవమ్మా, కొడెన కూడా పట్టినవమ్మా, ఇరగొలగా చుట్టినవమ్మా, కొడెన కూడా పట్టినవమ్మా, ఇరగొలగా చుట్టినవమ్మా. రుద్ర రూపం నీవు, రుద్ర రూపం నీవు, రుద్ర రూపం ఎత్తినవమ్మో.
Thank you DJ Sunny Kasbe. चौथीपर्यंत याच भाषेत शिकलेत, नंतर मराठी मीडियम मध्ये आलेत. याचा अर्थ तेच सांगतील.
काय सुमधुर संगीत आहे, स्वतः डीजे ऑपरेटर आहेत. पण सामन्यात रंगतदार पण आलाय. आणि दुपारच्या सत्रामध्ये आपण पाहिलं ते गाणे ऐकून बॅटर आउट होत होते. सुरत डुबल समोर फटका मारलाय, परत खोलला बॅटला चेंडू धडकतोय. पाच चेंडू काय वेगवान मारला होता. चला समोर एक गाडीची टू व्हीलरची लाईट चालू होती, बंद करा. टू व्हीलरची लाईट बंद करा. 11 चेंडू आणि 35 धाव प्रत्येक खोल्लम. सुरत डुबल यांनी जर का सामना जिंकून दिला, किरण गायकवाड यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक. पिच चेंडू पुंच हवेत मारला, दोन चेंडू, दोन क्षेत्राचे चेंडूला पाठ. अतुल शेठ झेल सुटलाय. प्रत्येक खोल्लम दुसरे प्रयत्न आणि नाही, काय झालंय पा. अतुल शेठ यांच्याकडे फार मोठी संधी होती, झेल सुटलाय. फार काळ चेंडू आहे आणि प्रत्येक खोल्लम यांनी कोणता बॅटमिंटनचा शॉट मारला होता. शॉर्ट पिच चेंडू समोर दिशेने मारला होता हार्दिक पांड्यासारखा. अतुल शेठ खकाळ 40+चे खेळाडू आणि सीमारेषेवरती तैनात आहे. फिटनेसवरती जास्त काम केले त्यांनी. सुरत डुब्बल 501 रुपयाचे पारितोषिक. ऑफ टम्पच्या बाहेर चेंडू, वाईट चेंडू. ब्रिजेश सिंग गोलंदाजी मार्कवरती वेगवान मारा चालू. ऑफटमच्या बाहेर चेंडू ठेवण्यात यश येते, मात्र खूप बाहेर चेंडू, एक अतिरिक्त धाव. यावेळेस रिव्हर्सचा फटका आणि क्षेत्ररक्षक तैनात, मात्र एक धाव. प्रत्येक कोल्लम थांबवले. एसटी रक्षक पा गोल प्रदक्षिणा मारून चेंडू पकडलाय. आणि चांगले एसटी रक्षक विनोद कल्याणकर यांची आठवण झाली. भारतात दोनच ग्लू झालेत, एक विनोद कल्याणकर आणि एक इथे, दोनच ऑर्डर झाले ते ऑस्ट्रेलियावरून. यावेळेस चांगला फटका आणि यावेळेस चेंडू वन बाउन्स, 4 धावा.
यावेळेस बॅटची काढा घेतली ती चेंडू थर्डमॅनच्या दिशेने. यावेळेस फॉलो थ्रू चेंडू आला आणि लिंगोरच्या प्रतीक खोल्लम आउट. अभिजित ढगे नवीन बॅटर. 6 चेंडू आणि 27 धावा पाहिजे विजयासाठी. महबूब शेख तिकडनं आपल्याला धावसंख्या विचारतात ते. षटक पाहिजे का महबूब शेख? सांगा तसं. हसतं ते फक्त. 6 चेंडू आणि 27 धावा. किमान 5 षटकार मारावे लागतील. आणि गोलंदाजी मार्कवरती जी के गुणवंत कोळी. अभिजित ढगे उर्फी चेंडू रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न. पहिल्या चेंडूवरती तिरफळा बाद.
आदर्शमुळे युवा गोलंदाज आणि फलंदाजही म्हणता येईल मैदानामध्ये दाखल. अजूनही 27 धावा आहेत विजयासाठी. पहिला चेंडू गुणवंत कोळी सामना करतो आदर्श. आणि स्टंपच्या बाहेर चेंडू नाना बाबर वाईट. नाना बाबर यांना प्रश्न विचारू नका. रानमळे सरांनी पेपर दिलाय, ते आता अभ्यास करतात, ते पेपर देणार आहेत. PDCA ची परीक्षा दिली त्यांनी. धावसंख्येत भर 5 चेंडू 26 धावा. हलक्या आता एक खेळ चेंडू आणि 4 चेंडू 25 धावा. कंपल्सरी चेस असणारे सामना. सुपर ओव्हर आहे, पा सुपर ओव्हर आहे. नियमामध्ये बदल. लागोपाठचे 4 षटकार मारावे लागतील सामन्यात कायम राहायचं असेल जय श्रीराम संघाला तर. पहिला आलाय, एक षटकार आलाय, 3 बाकी.
हर घर में अब एक ही नाम,
DJ Vikas, Vikas, Vikas.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Thank you DJ. 4 षटकांची आवश्यकता, पहिला तर आलाय. आणि यावेळेस मारण्याचा प्रयत्न होता, मात्र काय होतंय, षटकार येतोय की चौकार येतोय. मोहन पाटील 4 धावा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही
सामना आता कलटणी खातोय. श्री छत्रपती संघ विजयाच्या मार्गावरती, कारण चौकार आलाय, दोन षटकार आले तरी जय श्रीराम संघ मागे राहतोय. नो चेंडू, वाईट चेंडू टाकला तर आणि यावेळेस निर्धाव चेंडू. सामन्यावरती पकड बनवली आहे श्री छत्रपती संघाने. एक चेंडू आणि 15 धावा, दोन नो बॉल टाकावे लागतील. आपले इथे 2, 4, 5 वाईट टाकणार आहे, पण दोन नो बॉल आतापर्यंत कुणी टाकलेले नाहीयेत. शेवटचा चेंडू सामन्यातला आणि तोही मिस. आणि या प्रकारे श्री छत्रपती उद्याच्या फायनल मध्ये दाखल होणारा पहिला संघ.